मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण बिल्डिंगचा सुंदर असा व्ह्यू पाहतोय. स्टील प्लस 27 फ्लोअरची बिल्डिंग आहे ही. यासोबत या प्रोजेक्टमध्ये असणाऱ्या बेसिक अम्युनिटीज देखील पाहूया आपण. तर समोर पाहत आहोत आपण जिम. खूपच मोठी प्रशस्त अशी आपल्याला जिम पाहायला मिळते ब्रँडेड इक्विपमेंटसोबत. आणि ही जिम आहे ती 27व्या माळ्यावरती आहे. एका सुंदर व्ह्यूसोबत आपल्याला जिमचा अनुभव घेता येणार आहे. यासोबत बँक्वेट हॉल देखील आहे, तर आपण बँक्वेट हॉल देखील पाहूया. जर आपल्या घरी छोटं मोठं फंक्शन असेल तर आपल्याला बाहेर हॉल घ्यायची गरज नाही पडणार. या कॉम्प्लेक्समध्येच आपल्याला सुंदर असा हॉल पाहायला मिळतो आहे. यासोबत स्विमिंग पूल देखील आहे. सध्या स्विमिंग पूलचं काम चालू आहे, तरी देखील आपण स्विमिंग पूल समोर पाहत आहोत. तर वळूया मित्रांनो आपण 2BHK फ्लॅटकडे. समोर आहे 2BHK flat, फ्लॅटचा एंट्रन्स. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण डोंबिवली ईस्टला स्टेशनपासून फक्त 10 ते 12 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये 2BHK flat पाहतोय. समोर आपण लिव्हिंग room तर पाहिलंच आहे. समोर आहे सोफा सेट, त्याच्या अपोजिट साईडला आपल्याला TV wall unit पाहायला मिळत आहे. समोर आहे लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक 4 फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. पुन्हा एकदा लिव्हिंग रूमचा पूर्ण व्ह्यू पाहूया आपण. लिव्हिंग room एल शेपमध्ये असल्यामुळे आपल्याला डायनिंग टेबल प्रॉपर सेट करता येऊ शकणार आहे. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. समोर आपण पाहतोय किचन. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहतोय आपण. किचनला आपल्याला ब्लॅक कलरच्या ग्रेनाइटचा वापर केलेला पाहायला मिळतोय. समोर आहे किचनची विंडो, स्टीलचा सिंक पाहतो आपण. पाण्याबद्दल बोलायचं झालं तर या ठिकाणी आपल्याला पिण्याचं 24 तास पाणी अवेलेबल असणार आहे. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहतोय. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या वॉशरूम सेक्शनकडे. समोर आहे कॉमन वॉशरूम एरिया.
वॉशरूमला आपल्याला फुल वॉल टाईल सेटअप, वेस्टर्न टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतो आहे. मित्रांनो, या लोकेशनबद्दल बोलायचं झालं तर लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, banks, ATM 4 ते 5 मिनिटे चालत एवढ्या अंतरावर या सर्व गोष्टी पाहायला मिळतील. समोर आपण कॉमन बेडरूम पाहतोय. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, हा एक शो flat आहे. हे दाखवण्याचं कारण असं की आपण आपला flat कशा प्रकारे रेडी करू शकणार आहोत, बनवू शकणार आहोत. वळूया मित्रांनो या flat च्या मास्टर बेडरूमकडे. मास्टर बेडरूममध्ये आल्यानंतर राईट साईडला आपल्याला पाहायला मिळेल मास्टर वॉशरूम. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला 1 BHK आणि 2 BHK असे flat पाहायला मिळणार आहेत. 1 BHKची flat ची प्राईस जी असणार आहे 60 लाख All Inclusive असणार आहे आणि 2 BHKच्या flat ची प्राईस असणार आहे 80 लाख. यामध्ये देखील सायलेंट नेगोशिएबल होईल. तर हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या flat बद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर आपण कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. Flat तर पाहून झाला आहे. पुन्हा एकदा पूर्ण flat चा आपण व्ह्यू पाहूया. मित्रांनो, व्हिडिओ लाईनपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.